सर, त्यांच्या मेहरबानीनं काही होणार नाही. हा, बरं का, ते तिथं आपण बोलत असताना ते काहीतरी मध्ये कुजबूज करणार, आपल्या बोलण्याची लिंक डिस्टर्ब होणार आणि आपण नको असलेल्या गोष्टीवर कमेंट करत बसणार. त्याच्यापेक्षा त्यांच्या कार्यालयात त्यांच्या त्यांना बसू द्या, आपल्या मैदानावर आपण बसू आणि जी काही लढाई लढायची आहे हा, ते सगळं झाल्यानंतर त्यांना चर्चेला बाहेर बोलू ना आपण, सगळं झाल्यानंतर चर्चेला बाहेर बोलू. तर मित्रो, या आंदोलनासाठी आपण जे जे बांधव शिक्षक बांधव आलेले आहेत त्या सर्वांचं प्रथमतः मी या प्रसंगी स्वागत करतो. पाठीवर धरा ना सर. आपल्या संघटनेवर हे संघटनेचं बॅनर जे आहे हे आपल्या अस्तित्वाचं बॅनर आहे, हे विसरलं नाही पाहिजे. शेवलीकरांचा तुम्ही अनुभव घेतलेला असेल, संघटना इथं आलेली आहे म्हणून ते बाहेर आलेले आहेत, नसता शिक्षकांना मध्ये कार्यालयात सुद्धा ते उभा करू देत नाहीत. याचा अनुभव आहे ना तुम्हाला? मग अनुभव आहे तर तुम्हाला कशा पद्धतीने वागलं पाहिजे याची जाणीव पण असली पाहिजे. जो माणूस आपल्या कार्यालयात आपल्याला उभं करत नाही आणि मराठवाडा शिक्षक संघ इथं आल्यानंतर बाहेर येतो, याचा अर्थ मराठवाडा शिक्षक संघ काहीतरी विशेष आहे हे तरी कळलं पाहिजे आपल्याला. आता विशेष आहे म्हणजे नेमकं काय आहे? आपण काय बंदूक घेऊन आलेली माणसं आहोत का? काय क्षेपणास्त्र डागायला आलेलो आहोत त्यांच्यावर आपण? मराठवाडा शिक्षक म्हणजे या जिल्ह्यातला शिक्षक, या विभागातला शिक्षक हा मराठवाडा शिक्षक संघाचा बुलंद आवाज आहे. हा बुलंद आवाज म्हणजे मराठवाडा शिक्षक संघ.
क्या बात है, बढ़िया.
म्हणून मित्र, आता या ठिकाणी मी बघतोय अनेक चेहरे मला नवीन दिसत आहेत. शिक्षक म्हणून आपण जुने आहोत, शिक्षक म्हणून जुने आहोत, पण आंदोलनात तुम्ही नवीन दिसताय. याचा अर्थ असा आहे, मी प्रोफेसर डॉक्टर मारुती तेगमपुरे, मला सातव्या वेतन आयोगाचे सर्व हप्ते मिळालेले आहेत. मला सातव्या वेतन आयोगाचे सर्व हप्ते मिळालेले आहेत, पण मी खात्रीने सांगतो यापैकी पंच्याहत्तर टक्के शिक्षक बांधव फक्त माझे हप्ते थकलेले आहेत म्हणून आलेले आहेत. बरोबर आहे? हे बरोबर जरी असलं तरी आपण शिक्षक म्हणून ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, ही आपलं अस्तित्व संपवणारी गोष्ट आहे. मी फक्त माझ्याच मागणीचा विचार करणार, मी फक्त माझ्याच प्रश्नाचा विचार करणार, मी माझंच काहीतरी अडकलं तर आंदोलनात येणार आणि माझं सुरळीत चाललं, माझं बरं चाललं की त्या आंदोलनाशी माझं काही घेणं घेणं नाही, असा जर विचार करणार असाल तुम्ही तर आपण स्वतःहून आपला आत्मघात करून घेत आहोत असा त्याचा अर्थ होतो.
मग तुम्ही स्वतःहून तुमचा आत्मघात करून घेणार आहात का? घेणार आहात? हे सातवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग आपल्याला कसा मिळालेला आहे माहित आहे तुम्हाला? कधी समजून घेण्याचा प्रयत्न केलाय? आज आपण हप्ते मागायला आलेलो आहोत सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते मागण्याचा आपल्याला अधिकार आहे. नव्हे, ही मागण्याचीच वेळ आली नाही पाहिजे, त्यांनी स्वतःहून ती टाकायला पाहिजे. पण हे इतके निर्डावलेले आहेत, इतके निर निर्लज्ज अशा स्वरूपाची माणसं आहेत, त्यामुळे या शिक्षकांना हप्ते मागायची वेळ आलेली आहे, थकीत हप्ते मागायची वेळ आलेली आहे. परंतु हे हप्ते कशामुळे मिळत आहेत हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे का नाही? सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून आपल्याला लागू झाला. प्रत्यक्ष एकोणीस मध्ये डिक्लेअर जरी झाला असला तरी आपल्याला बॅक इफेक्ट दिला गेला आणि देत अस देत असताना त्या काळातली जी थकीत रक्कम आहे ती खरं तर आपल्याला एक रकमी मिळायला पाहिजे होती, वन स्ट्रोक मिळायला पाहिजे होती, एका हप्त्यात मिळायला पाहिजे होती. पण ते भीक दिल्यासारखं पाच हप्त्यात देत आहेत आणि ते सुद्धा योग्य पद्धतीने देत नाहीत. काही जणांना म्हणतायत तुमच्या जीपीएफ खात्यात टाकलेला आहे, काही जणांना म्हणतायत तुमचं डीसीपीएसचं एनपीएसचं अकाउंट असल्यामुळे तुम्हाला रोखीनं अदा केलेला आहे, आणि काही जणांना म्हणतायत तुमचं जीपीएफचं खातं आहे परंतु तुमच्या खात्यात आम्हाला ते टाकता येणार नाही, तुमच्या खात्यात ते टाकता येणार नाही. म्हणजे हे सरळ सरळ नॅचरल जस्टिसच्या विरोधात आहे. This is criminal offence. हा गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन आहे. हे आपण विचारणार आहोत का नाही? का हप्ते द्या हप्ते द्या, आपण काय भीक मागायला आलो? आणि हा कोणी दानशूर व्यक्ती आहे? कोण आहे हा? म्हणून मित्र, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या प्रश्नावर सुद्धा जोपर्यंत आपण भूमिका बजावणार नाही, समजा तुम्ही मंडळी जर सातत्यानं वेगवेगळ्या आंदोलनात राहिलेला असता तर आज तुमच्यासाठी या ठिकाणी दोन हजार शिक्षक आले असते आले असते. पण आपण दुसऱ्या कोणाच्या, म्हणजे तो शब्द मला बोलावं वाटत नाही, पण हे बोललं पाहिजे. तुमच्यासारखाच मी सुद्धा हाडामासाचा शिक्षक आहे. मी आता काकडे सरांना सांगत होतो, मागच्या सहा सात दिवसापासून माझी तब्येत बरोबर नाही, पण शिक्षकाचा प्रश्न आहे म्हणल्यानंतर आपण गेलं पाहिजे, कारण शिक्षकाचा प्रश्न आहे. ज्या देशातल्या शिक्षकाचे प्रश्न असतात तो देश कधीही पुढे जाऊ शकत नाही.
पुढे जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. कारण शिक्षक हा स्वाभिमानी असला पाहिजे. कोणाच्या का दारात कटोरा घेऊन उभा टाकायची त्याच्यावर वेळ आली नाही पाहिजे. त्याच्या पाठीचा कणा मजबूत असला पाहिजे, अशी आपल्या शिक्षकाकडून अपेक्षा व्यक्त केली जाते. परंतु तसं होतंय का? प्रश्न अनंत आहेत. काय प्रश्न आहेत? हा जुलैचा महिना आहे. मला अनेक फोन येतात शिक्षक बांधवांचे, सर आमच्या संस्थेने आमचे इन्क्रीमेंट न लावताच बिल पाठवले, सर मुख्याध्यापक म्हणतायत तुम्हाला इन्क्रीमेंट लावता येणार नाही, सर यावेळेस इतकी टक्के आम्हाला मागणी करतायत. अरे हे काय प्रश्न असू शकतात, पण प्रश्न आहेत हे काय आहेत? तर आपली एकजूट नाही. आपण आपल्या लढ्याप्रती, आपल्या संघटने संघटनेप्रती एकनिष्ठ नाहीत, त्याची ही फलश्रुती आहे. जर तुम्ही आता हे हातात जे फलक धरलेला आहे मराठवाडा शिक्षक संघ, मला प्रामाणिकपणे सांगा यापैकी किती जणांनी यापूर्वी हे मराठवाडा शिक्षक संघ नाव ऐकलेलं आहे? किती जणांनी? हात वर करा ना. सगळ्यांनी ऐकलं आहे, चांगली गोष्ट आहे. पण मला हे प्रामाणिकपणे सांगा, आपल्यापैकी किती जणांना मराठवाडा शिक्षक संघाचा गौरवशाली इतिहास माहित आहे? मराठवाडा शिक्षक संघ या विभागाला सहा सहा आमदार दिलेली संघटना आहे. आता ही जी चेले चपाटे मंडळी, म्हणजे संघटनेने काही मागणी केली की एखादा स्वतःचाच फोटो टाकायचा आणि खाली लिहायचं अमक्या अमक्यानी अशी मागणी केली, तमक्या तमक्यानी अशी. अरे कोण विचारतो तुझ्या मागणीला? केराची टोपली दाखवतात इथं. काल सेक्युलर मताचं विभाजन होऊ नये म्हणून लोकांनी जे तुला निवडून दिलं, दुसऱ्या दिवशी धर्मांध शक्तीशी तू हात मिळवणी केली आणि या शिक्षकांना वाऱ्यावर सोडून दिलं. काल आता पाथरीला मोठ्या प्रमाणात शिक्षक बांधव मागच्या सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलनावर बसलेले होते, त्यांच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. आणि आपणही म्हणतो तो प्रश्न माझा नाही, माझा प्रश्न फक्त सातव्या वेतन आयोगाचा हप्ता मिळण्यापुरता मर्यादित आहे, त्या प्रश्नाशी माझं काही देणं घेणं नाही. ते म्हणतायत आमचा प्रश्न फक्त प्रचलित अनुदानाचा संबंधित आहे, आम्हाला पेन्शन जुन्या पेन्शनच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही, आम्हाला शिक्षक बांधवांना सातव्या वेतन आयोगाचे नियमित हप्ते मिळत नाहीत याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. अरे सरकारला तर हे पाहिजेच. तुम्ही जेवढं सुट सुट लढाल जेवढं जेवढं तुम्ही तुमच्या तुमच्या प्रश्नाशी निगडीत लढाल तेवढं सरकारचं या ठिकाणी हित आहे. आणि अशा सुद्धा निर्डावलेल्या अधिकाऱ्यांचं यामुळे फावतं. तुम्ही एकत्रितपणे, एकजुटीने, एक दिलाने वज्रमूठ आवळून जर त्यांना प्रश्न विचारला, आमच्या जुन्या पेन्शनचं काय करायचं, प्रचलित अनुदान टप्प्याचं काय करायचं, आमच्या सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याचं काय करायचं, तर त्यांची बोलती बंद होते. पण आपण तसं करतो का? हा खऱ्या अर्थाने आपला नाकर्तेपणा आहे. ही आत्मटीका आहे, माझ्यावर सुद्धा टीका आहे. म्हणजे तुम्ही आलात म्हणून तुम्हाला बोलतोय असं समजू नका, ही माझ्यावर टीका आहे. मराठवाडा शिक्षक संघही कुठेतरी कमी पडत असेल ना तुमच्यापर्यंत पोहोचायला. हे केवळ तुम्हीच याला दोषी आहात असं माझं मत नाही. पण मित्रो, हे खरं तर आपण शिक्षक मंडळी आहोत, आपण सजग राहिलं पाहिजे. आमदार राजाभाऊ उदगीरकर असतील, आमदार देशमुख असतील, आमदार पी जी दस्तूरकर असतील, आमदार प म पाटील असतील, अशी किती दीर्घ परंपरा आहे, दीर्घ परंपरा आहे. मराठवाडा शिक्षक संघाने जे आमदार निवडून दिले आणि ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय गौरवशाली स्वरूपाचं काम केलं, ज्यांच्या पूर्वजांच्या वारशावर आपण जगतोय म्हणतोय ना, त्या पद्धतीनं आजचा शिक्षकांचा जो काही अभिमान, स्वाभिमान जो काही टिकून आहे, मध्यंतरी एक सर्वे आलेला होता, आजही या देशातल्या अशा अधिकाऱ्यावर कोणाचा विश्वास राहिलेला आहे का? नाही. हे आम्ही नाही, या देशातल्या लोकांनी सांगितलंय. वेगवेगळ्या विभागातल्या अधिकाऱ्याचा, शिक्षकाचा या देशात सर्वे घेण्यात आला. देशातल्या सत्तावीस टक्के नागरिकांनी सांगितलं, आजही आमचा सत्तावीस टक्के लोकांनी सांगितलं की आमचा शिक्षकावर विश्वास आहे. म्हणजे आपण कोणी साधे सुधे माणसं नाहीत ना हो, आपण शिक्षक आहोत. आपल्या मेंदूत आपला विवेक आहे, आपण विचार करू शकतो. सर्वात मोठी शक्ती जर आपल्याकडे काय असेल तर आपण विचार करू शकतो. शेतात काम करणारा माझा शेतकरी बाप विचार करू शकतो का त्या पद्धतीनं आपण ज्या पद्धतीने करतो? कंपनीच्या चक्रावर काम करणारा कामगार विचार करू शकतो का? हमाली करणारा माझा बाप तो विचार करू शकतो का? तर करू शकत नाही. पण वर्गात खडू आणि डस्टर घेऊन जाणारा माझा शिक्षक बांधव त्या पद्धतीने विचार करू शकतो आणि या समाजाला एक दिशा देण्याचं काम करू शकतो. हे जरी आपण प्रामाणिकपणे केलं आणि हे सरकार आम्हाला कसं खेळवत आहे, हे सरकार आम्हाला कसं खेळवत आहे आणि सामान्यांची स्वप्न कसे लोळवत आहेत, हे जर विद्यार्थ्यांना सांगितलं, पालकांना सांगितलं, अशा निर्डावलेल्या अधिकाऱ्यांना, अशा निर्डावलेल्या सरकारला या निमित्तानं आपण धडा शिकवला पाहिजे, हे जर आपण ठणकावून सांगितलं तर मित्र आपले हप्ते आपल्या घरी घेऊन येतील ते.
क्या बात है.
आपले हप्ते आपल्या घरी घेऊन येतील. आम्ही आंदोलनात असताना सांगायचो, यांच्याकडे अजून ते यंत्र आलेले नाहीत आंदोलनात आंदोलकावर यंत्रांनी काट्या मारण्याचं. जर ती यंत्र जर आले तर या ठिकाणी पोलीस बांधव थांबलेले आहेत, ज्यांची बी या सरकारला गरज राहणार नाही. कारण शिक्षण क्षेत्राची ती अवस्था त्यांनी केलेली आहे. भारतीय शिक्षण व्यवस्था दान, अनुदान, विना अनुदान, कायम विना अनुदान या दिशेने आता पुढे जात आहे. स्वयंचलित म्हणजेच कायम विना अनुदान, परमनंट नॉन ग्रँट, इंग्लिश शब्द फार मस्त आहे, परमनंट नॉन ग्रँट. बरं काय, म्हणजे लांब लचक असलं की आपल्याला जरा बरं वाटतं, बरं काय, लांब लचक असलं की बरं वाटतं. म्हणून मित्र, एक प्रश्न नाहीच, जुन्या पेन्शनचा गंभीर स्वरूपाचा प्रश्न आहे. जुन्या पेन्शनची मागणी करताना आम्ही म्हणतोय सर्वांना सरसकट जुनी पेन्शन दिली पाहिजे. काही बांधव म्हणतात दोन हजार पाच पूर्वी लागलेल्या लोकांना पेन्शन दिली पाहिजे. अरे स्वतःहून स्वतःचा लढा कमजोर करून घेताय ना तुम्ही. सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे असं जेव्हा म्हणतो तेव्हा लोकांचा एक जुलूस निघतो आणि दोन हजार पाच पूर्वीच्या लोकांना पेन्शन दिली पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस काय होतं,
संख्या कमी होते.
सरकार म्हणजे सरकार फूट पाडण्यासाठी तयार असतं, पण इथं आपणच आपल्यात फूट पाडण्यासाठी तयार आहोत. स्वतःहून स्वतः फूट पाडायला फूट पाडून घ्यायला तयार आहोत. म्हणजे सरकारला आपण या निमित्तानं संधी देत आहोत. आपण आपला विवेक वापरत नाही. आपण स्वतःकडे जे सर्वात मोठी शक्ती आहे, विचार करण्याची शक्ती, ती वापरत नाही. नाहीतर एक फार गोरख पांडे नावाचा कवी आहे, तो म्हणतो राजा बोला रात है, राजा बोला रात है, रानी बोली रात है, राजा बोला रात है, रानी बोली रात है, मंत्री बोला रात है, संतरी बोला रात है, ये सुबह सुबह की बात है.
क्या बात है, क्या बात है.
ये सुबह सुबह की बात है. म्हणजे आपल्या मेंदूला सुद्धा गुंगीचं इंजेक्शन दिल्यासारखी अवस्था झालेली आहे. आपल्या धडावर आपलाच मेंदू आहे, आपल्या धडावर आपलंच डोकं असलं पाहिजे असं जे तात्यासाहेब आहा साळुंके म्हणतात, तसं आपण वापरतो का आपला मेंदू? नाही, आपला मेंदू ऑपरेट करणारी एजन्सी दुसरीच आहे. कुणीतरी मुख्याध्यापक म्हणतो असंच वागलं पाहिजे, कुणीतरी संस्था चालक म्हणतो तसंच वागलं पाहिजे. तुम्ही असं नाही वागलं तर बघा, तुम्ही तसं नाही वागलं तर बघा. अहो, आपण चांगले कपडे घातलेले सुद्धा संस्था चालकाला आवडत नाही.
आवडत नाही ना. आपण आपली लेकरं चांगल्या शाळेत शिकलेले संस्था चालकाला आवडत नाही. आपण चांगला चष्मा घातलेला संस्था चालकाला आवडत नाही. ते त्यांना असं वाटतं त्यांच्या बुद्धीला जे म्हणजे परंपरागत दारिद्र्य लाभलेलं आहे तसलं दारिद्र्य आपल्याही बुद्धीला लाभलं पाहिजे. पण मित्र हो, आपण शिक्षक आहोत हे कधीही विसरता कामा नये. शिक्षक कोई साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय दोनों उसके गोद में पलते हैं. शिक्षकांनी जर ठरवलं शिक्षकांनी जर ठरवलं तर या देशात कोणतं, या राज्यात कोणतं सरकार असावं हे सुद्धा शिक्षक ठरवू शकतो. इथं बसून, या कार्यालयासमोर बसून आपण ठरवू शकतो. शिक्षक व्यवस्था निर्माण करतात, कारण कोठारी कमिशननं हे अधोरेखित केलेलं आहे. कोठारी कमिशननं म्हटलेलं आहे गुणवत्ता ही वर्ग खोल्यातून निर्माण होते, गुणवत्ता काही आभाळातून निर्माण होत नाही. ज्या देशातल्या शिक्षकांना तुम्ही वेतनाचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते देत नाही, ज्या देशातल्या शिक्षकांना पंचवीस पंचवीस वर्षापासून विनादान विनाअनुदान तत्वावर असं झुलवत ठेवता, ज्या देशातल्या शिक्षकांना तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये डोनेशन घेऊन नोकऱ्या देता, त्या देशातल्या शिक्षकाकडून गुणात्मक शिक्षणाची अपेक्षा करता, म्हणजे तुम्ही कुठल्या वैशाख नंदन म्हणून आहे तर तुम्हाला काय म्हणावं, काय म्हणावं, काय काय म्हटलं पाहिजे? म्हणजे तशा स्वरूपाचं वर्तन जर तुम्ही सातत्यानं करत असाल तर हा शुद्ध स्वरूपाचा अक्कल शून्यपणा आहे. हे सत्ताधाऱ्यांनी आणि इथं बसलेल्या लोकांनी सुद्धा विसरलं नाही पाहिजे. अहो, दीड दमडीचे अधिकारी शिक्षकांना ज्ञान शिकवतात, शिक्षकांना ज्ञानाचे धडे शिकवतात.
कलर का माणसं दहावी पास झाले.
बी ए बीकॉम असलेले अधिकारी, M A M Com M S C या ठिकाणी अनेक शिक्षक बांधव आहेत जे पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत. दुर्दैवाने ते वरिष्ठ महाविद्यालयात येऊ शकलेले नाहीत. अनेक मर्यादा आहेत, आपली शिक्षण व्यवस्था ही त्याला कारणीभूत आहे. या सर्व कारणामुळे आपण बऱ्याच जण प्रचंड पोटेन्शियल असताना सुद्धा, प्रचंड कुवत असताना सुद्धा, प्रचंड ज्ञान असताना सुद्धा वरिष्ठ महाविद्यालयात बरीच महाविद्यालय महाविद्यालयात बरीच शिक्षक बांधव येऊ शकले नाहीत. आणि अशा शिक्षक बांधवांना हे सांगणार तुम्ही असं वागा, तुम्ही तसं वागा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा. मित्रांनो, इतके प्रश्न आहेत. मराठवाडा शिक्षक संघ सातत्यानं सातत्यानं शिक्षकांच्या बाजूने असते. एका एका शिक्षकावर अन्याय जरी झाला तरी अख्खी संघटना त्या शिक्षकाच्या पाठीमागे उभा टाकते. हा अनुभव आहे. तुम्ही वृत्तपत्र वाचत असाल ना, आपल्यापैकी किती जण वृत्तपत्र वाचतात? सर्वच वाचताना असं गृहीत धरू, वाचत जरी नसला तरी हात वर करा, चांगला मेसेज जाईल समाजात.
चांगला मेसेज गेला पाहिजे ना शिक्षकाप्रती. घरी काही चांगली वृत्तपत्र लावून आपण सातत्यानं वाचलं पाहिजे, तरच आजूबाजूला काय चाललंय, सरकार कोणत्या घोषणा करत आहे, सरकार आमचे अनुदानाचे पैसे रोखून धरत आहे आणि लाडकी बहीण योजना आणत आहे. अरे लाडकी बहीण योजना आणण्यापेक्षा लोकांना, बेरोजगार तरुणांना रोजगार द्या, त्यांना जगण्याचा स्वाभिमान द्या, त्यांच्या पाठीचा कणा मजबूत करा. पण सरकार हे करायला तयार नाही. सरकार लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी असं काही काही करू लागलेलं आहे. आणि हे का करू लागलेलं आहे? कारण आपण शिक्षक म्हणून भूमिका घेत नाही. आपण शिक्षक म्हणून भूमिका घेत नाही. आपण जर भूमिका घेतली, मी ज्या गावात शिक्षक आहे, मी ज्या पंचक्रोशीत शिक्षक आहे, त्या ठिकाणी रोज पाच माणसांना, रोज पाच नागरिकांना मी हे सांगेन की हे सरकार किती नालायक आहे आणि हे सरकार कसं आमचं जनजीवन उद्ध्वस्त करायला निघालेलं आहे. हे जर ठणकावून सांगितलं, सरकार घर दिशा ताळावर येईल. अहो इथं किती शिक्षक आहेत? दीडशे दोनशेच्या अधिक शिक्षक आहेत ना. दीडशे शिक्षकांनी रोज पाच लोकांना सांगितलं. हा आकडा मल्टिपल करत जा मित्रांनो, ही सोपी गोष्ट नाही. आणि हे आपण का केलं पाहिजे? नव्हे, हे आपणच का केलं पाहिजे? तर आपण केलं नाही तर दुसरं कोणालाही फुरसत नाही. शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना फुरसत आहे का? तो नांगरा मागे फिरून फिरून बिचारा गलित कात्र झालेला आहे. कामगारांना फुरसत आहे का? नाही. कारण पाश नावाचा कवी आहे, तो म्हणतो सबसे खतरनाक होता है मुर्दा शांती से मर जाना. आपण शिक्षक आहोत ना, सबसे खतरनाक होता है. सर काही प्रॉब्लेम आहे का? असेल तर मला सांगा, मी ऐकण्यासाठीच बसलेलो. सबसे खतरनाक होता है मुर्दा शांति से मर जाना, ना होना तड़प का सब सहन कर जाना, घर से निकलना काम पर, काम से लौटकर घर आना. आपलं आयुष्य कसं झालेलं आहे मित्रो? बाल्या बाल्याची माय बाली, दहा बाय दहाची खोली, संपला आपलं आयुष्य. बर काय, आपण सकाळी घराच्या बाहेर पडतो, सकाळी घराच्या बाहेर पडतो डबा घेऊन, डबा घेऊन बाहेर पडलं, शाळेत जातो, वर्गात शिकवतो, दुपारी जेवण करतो, घरी येतो, टीव्ही दार लावतो, टीव्ही ऑन करतो, आपण म्यूट होतो. बरोबर आहे? टीव्ही ऑन होतो ना आपण म्यूट होतो. हा? म्हणजे संभाजी भगत नावाचा एक शाहीर आहे, ते फार मस्त वर्णन करतात, इस देश में मुर्दे पैदा हो रहे और मुर्दे मर रहे. ती कविता वर्णन करत असताना मला हे आठवलं, मुर्दे पैदा हो रहे और मुर्दे, मुर्दा सुबह उठ रहा है, टिफिन ले रहा है, स्कूल जा रहा है, मुर्दा मुर्दों को पढ़ा रहा है.
दोपहर में मुर्दा खाना खा रहा है, फिर मुर्दा घर आ रहा है, मुर्दा दूसरे मुर्दे के साथ सो रहा है और एक मुर्दे की जमात पैदा कर रहा है. मित्रांनो, आपण शिक्षक आहोत, आपला विवेक आपण जपायला शिकलं पाहिजे. या हसण्याचा विषय नाही, फार गंभीर विषय आहे. म्हणून पाच सारखा कविता कवी म्हणतो, सबसे खतरनाक होता है मुर्दा शांति से मर जाना, सबसे खतरनाक होता है मुर्दा शांति से मर जाना, ना होना तड़प का सब सहन कर जाना, घर से निकलना काम पर, काम से लौटकर घर आना, सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना, सबसे खतरनाक होता है. रोज आपली स्वप्न हे मारत आहेत. आपण काय स्वप्न रंगवलं होतं? माझ्या सहकारी शिक्षकाला सातव्या वेतन आयोगाचा पहिला हप्ता मिळाला, त्यानं जुनी गाडी विकून टाकली, नवीन गाडी घेतली. माझ्या शिक्षक बांधवाला दुसरा हप्ता मिळाला, त्यानं घराचा असलेला कलर त्याला फिका वाटू लागला, नव्यानं कलर दिला. पण माझ्या शिक्षक बांधवांना आज एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी सातवा वेतन त्यापासून लागू झाला आणि आज एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस आहे, आज रोजीपर्यंत सातवा वेतन आयोगाचा हप्ता मिळाला नाही. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून मित्र, बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे आणि आपण आंदोलनात आलेलो आहोत, कोणाच्या अंत्ययात्रेला आलेलो नाही. मी नेहमी म्हणत असतो, आंदोलनातल्या लोकांनी घोषणा अशा दिल्या पाहिजेत, ज्याच्या विरोधात आहे त्याच्या कानातून रक्त निघालं पाहिजे. बरं काय, मराठवाडा शिक्षक संघाचा म्हणलं की तिकडून रक्ताची धार लागली पाहिजे, इतक्या जोरात विजय असो म्हणलं पाहिजे. आपलं म्हणणं काय, हा सातव्या वेतन आयोगाचा हप्ता कुठं आहे? आपलं म्हणणं काय असं संघटनेच्या नेत्यांनी म्हणल्यानंतर आपण म्हणलं पाहिजे सातव्या वेतन आयोगाचा हप्ता कुठं आहे? हा, हे जर आपण केलं तर आता मी पुढं म्हणेल, तुम्ही माझ्या मागं म्हणा, मराठवाडा शिक्षक संघाचा. अजूनही तुम्ही बऱ्यापैकी जेवण केलेलं नाही, बरं काय? मराठवाडा शिक्षक संघाचा. सर्वांनी हात वर करून घोषणा द्या. आपण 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 सर्वांनी हात उंचावून घोषणा दिल्या पाहिजे. अरे आपण काय भीक मागायला आलोत का त्यांच्याकडे? आपला अधिकार आहे. भारतीय राज्यघटनेचं कलम एकावन्न आपल्याला सर्व मूलभूत अधिकार देतं. मूलभूत अधिकार देतं की नाही? आणि हे मूलभूत अधिकाराचा वापर आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी, आमच्या लढण्यासाठी वापरणार की नाही? जर वापरणार असू तर मग मराठवाडा शिक्षक संघ विजय असो. अरे बेंबीच्या देठापासून म्हणलं पाहिजे, बरं काय? बरोबर आहे की नाही? मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा. संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय? संघटनेचं म्हणणं काय? अरे संघटनेचं म्हणणं काय? या शवलीकरचं करायचं काय? या शवलीकरचं करायचं काय? या शवलीकरचं करायचं काय? अरे या शवलीकरचं करायचं काय? मराठवाडा शिक्षक संघाचा, मराठवाडा शिक्षक संघाचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मित्रो, आपण या पद्धतीनं संघटनेमध्ये काम केलं पाहिजे, संघटना समजून घेतलं पाहिजे. उद्या तुमचा प्रश्नही नसेल. आज.